नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe. आज आपण चाललेलो आहोत वनभोजन करायला. तर आम्ही चाललो आहोत नदीवर. तर आमची तयारी झालेली आहे, बघू शकता. मस्तपैकी सगळे पिशव्या वगैरे, मस्तपैकी पिशव्या वगैरे भरलेल्या आहेत.
हे घे.
तर आम्ही निघालेलो आहोत सगळेजण वनभोजन करायला.
फोडलेलं की ठेव.
हे सानूब आहे. तर मग चला आपण डायरेक्टली वनावरच भेटूया. इकडे जाऊन आपण थोडंसं भुर्जी वगैरे बनवणार आहोत आणि तिकडेच जेवण जेवणार आहोत. तर मग चला डायरेक्ट वनभोजन करायला. हे बघा कशी फाटी वगैरे आम्ही घेतलेली आहेत सगळी. तिकडे जाऊन आंघोळ बिंघोळ करणार.
या दोघीलाच पाठवतो घरात कलशी आणायला परत.
एवढी गँग आहे आमची. तर मग चलो चलो, हम निकल रहे हैं अभी रान में. हम सब रेडी हो गए हैं. तर आम्ही चुलीवर नदीची सोय करतो. जरा चुलीला दगडासाठी बघतो शोध.
चुलीवर नदीची सोय करते. ओके,
<laughs> नदीवर चुलीची सोय करतो. तर जरा आता दगडांचा शोधकाम चालू करतो. इथं दगड्या बघतो, जवळपास 3 दगड्या. तर मग चला आपण दगड्या बघूया.
दगड्याला बघूया.
इथून इथं रस्ता. तर बघूया दगड. दगडेश्राम मोठ्या मोठ्या दगड्या बघायला लागतील.
हे बघ, मोठी आहे का? ही बघ, ही बघ.
आमची चूल रेडी झालेली आहे. ह्या भर पावसात आम्ही मोठा एक्सपिरियन्स करणार, एक्सपेरिमेंट करणार आहोत, एक्सपेरिमेंट करणार आहोत. फाटी बिटी लावून जरा बघूया.
किती सक्सेस होत आहे.
हा, एकदम कडक मेहनत करणार आहोत आम्ही.
जेवढा पावसाने नाही भिजत तेवढा
आता ही एक एक फोड धुताना बघू शकता.
अशी काय
आम्ही अंड्याचा ट्रे पण आणलाय, सध्या तो प्लास्टिकमध्ये बुडवून ठेवलाय.
मी काय बोलते, चूल पेटवते जरा 2 मिनिटं थांबा, पाऊस जाऊ दे, कुठं काही काम नाही.
जोरात पार्टी आहे आमची. आता टोमॅटो कांदा वगैरे धुवून वगैरे कापून वगैरे सगळं कार्यक्रम चालू आहे.
कांदे ताई, कांदे किती सांगू दादा?
इकडे चिकन धुतणारी मंडळी, इकडे कांदा टोमॅटो कापणारी
बरोबर, तुम्ही काय गुरुजी तुम्ही घेऊन आला.
ताई ताई ताई,
मंडळी आणि इकडे आमची टाइमपास खाणारी मग करणारी मंडळी. सगळं आता प्रोग्राम सेट होतोय आमचा असती असती.
मम्मी मेणबत्ती दिले.
हा चूल पेटवणारा आमचा माणूस काय घेऊन आला बघा चूल पेटवायला.
हा, तुझे कांदे एवढे कापले एवढे.
आणि आम्ही आलेलो आहोत नदीवर.
आता टाकायचं.
आजचा कार्यक्रम आहे नदीवरचा बेत.
आणि काही रॉकेल बिकेल आणले का असं टाकायचं पण लगेच.
चूल पेटवण्याची कसरत सक्सेसफुल झालेली आहे, आग लागलेली
भेटले काय?
आला आला ऊन आला ऊन आला.
आहे आणि आम्हाला पावसाने पण साथ दिलेली आहे. मस्त ऊन पडलेलं आहे.
इकडे बघा, ताईला चांगली आग लावते.
आमच्या ताईला आग लावता येते, माणसांमध्ये नाही पण चूल पेटवण्यात आग लावता येते.
चांगली.
एवढं तुम्ही वेगळं काय समजू नका.
माणसांमध्ये पण येते का नाही? आणि हे आमची शिवानी.
आणि ह्या त्यांच्या बहिणी त्यांच्यावर चालताना थोड्याशा, म्हणून ती आज चूल पेटली.
आगीचा वाडका.
आणि मेवणा माझा त्यात अजून भडका टाकताना, रॉकेल टाकताना आग भडक.
पाय भाजल बघ, रॉकेल रॉकेल. ऊन कमी मिळवणार ते पण सांग. मी जातो.
चला मस्त. ताई तुम्ही छत्री बंद केली तरी चालेल, काय हरकत नाही, पाऊस गेलेला आहे.
पाऊस काय भिजत नाही. हे बघ छत्री बघ कशी टाकले.
मासे पकडतात ते.
माणसं खूप मेहनत घेत आहेत आजच्या या वनभोजनाला.
ताई पांदे, ताई पांदे, भाऊ पांदे.
आपण वनभोजन नाही म्हणू शकत, नदी भोजन बोलूया, कारण आम्ही नदीवर आहोत, ह्या परडुण्यावर आहोत.
ताट होतं ना अजून एक.
आणि तिकडं दोन आमची किलबिल मंडळी मासे पकडताना, एक कालची बर्थडे गर्ल आणि एक आजचा बर्थडे बॉय.
हे पिशव्या पाहिजे ताई.
ची मंडळी कांदा कापताना आणि इकडं टोमॅटो कांदा कापून झालेला आहे. एकदम कार्यक्रम फुल फास्ट आहे.
लसूण नाही काय आणली?
आणि ही रितिका मॅडम डॉक्टर आज कोंबडीला चिडफाड केली यांनी.
हे अद्रक लसूण पेस्ट आहे.
लसूण कशाला पाहिजे? टाकली असते आई. कसं? ए टोमॅटोची पाणी टाकू ना इथं.
हे आमचे साडू व्हिडिओ बनवताना, त्यांचा पण चॅनल आहे जीवन एक प्रवास या नावाने.
नमस्कार.
त्यांच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक्स द्या, शेअर करा, कमेंट्स द्या.
टाकशी काय? पका. भाजी एक आणलं त्यावर सगळं आणलं इकडं.
हो.
टोमॅटो
आमचे मेवनेश चिकन मिक्स
नवनीश.
ही चप्पल मध्ये काय करते साडू?
करताना, सगळी पेस्ट वगैरे मिक्स करताना,
नाही
मॅरिनेट करताना,
मॅरगुने.
कालवताना.
कालवताना चिकन मस्तपैकी कालवताना,
शुद्ध भाषेत कालवताना.
लसूण आल्याची पेस्ट मिक्स करताना मस्तपैकी. इकडे चूल आमची खणखणीत पेटते आणि आमच्या मेवनीश साहेबांनी कढईला मस्तपैकी माजवलाय.
Suhana special.
काय लावलंय?
Suhana special.
आता काय टाकताना?
Suhana special.
Suhana स्पेशलचा मसाला टाकताना पद्धतशीर.
BBQ. ते माई आपण बाहेर
ते फार तोंडाने.
मम्मीने आठवण करून करून दिलं सगळं.
सगळा टाकतो, कमी आहे त्यात.
आता हे मम्मीने आठवण करून करून दिला सगळं.
आता दाखवा BBQ BBQ.
तुम्ही बघू शकता कसा मसाला
हे असाच तो.
हो.
मिक्स करताना, एक एक पदार्थ मिक्स करताना हे चिकन फ्राय होणार आहे.
छान पण टेस्ट, आंबट तिखट.
BBQ special.
BBQ.
एक एक नवीन नवीन वर्ड आमच्या तोंडातून निघताना.
तुमच्या समोर घेऊन येत आहे.
आणि हा बर्थडे बॉय मासे पकडतो, तोंडातून मासे पकडतोय.
थांब बाई, कढई ठेवून.
फायनली आमचं चिकन मिक्स झालेलं आहे, बघू शकता.
पाचवी तिखट नाही बा.
एकदम रेड रेड झालेला आहे.
कलरफुल.
दूर.
एक लिंबू आम्हाला कापून द्या.
काम 25 आज करणार.
पीठ टाक.
कसं आहे वातावरण? एक नंबर.
हे घे. तुला मीठ ठेवच आईला हवं.
पहिला एक लिंबू ना, लिंबू का पहिला पीठ टाकू.
नंतर पीठ नाही पिकाला तर लागेल.
तो काय पेट नाही.
पीस डुबला पाहिजे पीस.
चूल पद्धतशीर पेटलेली आहे आमची खणखणीत.
एवढं लागणार नाही.
बघू शकता.
थांब जरा.
तर तेल पडलेलं आहे, तेल आता गरम होण्याची वाट बघूया आणि त्याच्यात एक एक पीस टाकूया आणि त्याला असं उकडवूया छान.
उकडूया, तलूया.
मीठ टाकलं का ह्याच्यात?
हे काय विचार करतो? मला बोले तुला जोडीन.
पण अशी कशी त्याला हे लावलं नाही होणार ना?
बघू शकता तेल मस्तपैकी तापलेलं आहे
लावले आता नाही होणार.
वेल,
आणि त्याच्यात एक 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 पीस पडणार आहे.
चला आता आम्ही आंघोळ करतो.
आणि आमची मंडळी थोडा प्रयत्न करताना मगातपासून
तू आंघोळ करणार आहे? म्हणून तू नाही करणार आहे?
एक एक पीस टाकतायत.
येस, फक्त पाडू नको ना, आई मदत
बाई काय करू पहिलं? पिठात डुबू ना, पीठ कुठे आहे?
हे बघ, इथं झोपा, त्या त्या कोपऱ्यात झोपा, असं खाली खाली घाल.
भिजवाल कोण पीठ?
तरी ट्राय करतो कसं काय माहिती आहे ना.
मस्तपैकी टोमॅटो कांदा कापलेला आहे आणि आमची सानू मध्ये मध्ये येताना आहे.
वरच माझी पण गिरिंग वाली आहे.
सानू मॅडम तुम्ही इथं बसा.
आम्ही डान्स करतोय.
काय करताय रोयाक? ठीक आहे,
काय?
इकडे टाक मासे.
नाही रे गणू. काय
चिकन बघू शकता, पद्धतशीर मॅश केलेला आहे आणि एकदम भारी झालंय चिकन.
नाही, थोडं थोडं असं हलव, थोडंसं हलव.
अंड्याचा ट्रे दाखव.
नको, अंड्याचा नंतर दाखव.
हा बस. आपला मोबाईल कुठे आहे?
हे बघा कांदा बघू शकता.
नाही, तिकडे मोबाईल
माझा आहे.
काही
ये हा बाबा, तू थांब.
हा, बस.
अगं थांब, तुझ्या तोंडाने काय नाही होणार.
कुठं काय होतंय?
पेटलेला मागाशी मस्त पैकी.
उरटलेला चिकन होईल. मी पेटवले ताई सांगते.
हे घेतलंच काय शूट? हो.
पाऊस आला तर काय प्रॉब्लेम होईल माहिती?
आमचा फायनली चिकन फ्राय होतोय, एक नंबर. बघू शकता आमचे दोन्ही कुक डोळे चोमताना, कारण धूर झालेला आहे आणि डोळ्यात गेलेला आहे. आणि आमची अर्धी मंडळी तिकडे आंघोळ करताना,
काय करताय
हे बघा. तर आम्ही पण थोड्या वेळाने आंघोळीला जाऊ, थोडा मजा घेऊ.
ए रितिका, तू याला धक्का दे मागून, याला धक्का दे मागून.
आमची ही पहिली डिश रेडी झालेली आहे, स्टार्टर डिश.
चिकन चलपोपा.
हा, आणि पाऊस आता आलेला आहे.
ह्या डिशचं नाव आम्ही काही सांगत नाही, कारण आम्हालाच माहिती नाही. तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटते ही डिश आणि कशी दिसते.
सांगा ना भाऊजी, मसाला तंदुरीचा मसाला.
अरे देवा, छत्री उघड. गणू, ती पिशवी म्हणा आणती इकडे. छत्री उघड, याच्यावर एक
पाऊस जास्त नको पडाय.
आता आम्ही मस्तपैकी थोडंफार पाऊस आलेला आहे, तर आम्ही चिकन टेस्ट करतोय, खातोय.
पाऊस जास्त पडला का इकडं पाणी पडतो.
या तुम्ही पण खायला, एक नंबर.
भिजला म्हणून भिजला.
घशामध्ये अडकलंय तरी खाते
पहिला
काय तेल हे झालं ना, थंड झालं ना,
तेल गरम असला का भिजत नाही. चांगलं झालेलं.
हो का? मग एक काम करूया आपण आता, खाली आहे ना थोडीशी दगडी लावूया, त्याच्यावरती लाकडं ठेवूया, म्हणजे पाणी आलं तरी कसं
ही माणसं. बा
मुश्किल आहे आता, जाम कसरत करावी लागेल.
खाली वाहून जाईल.
लाकडाने झाल्या काशी. आता काय नाही.
हो हो, करूया. पेट्रोल आणलं पाहिजे जरासं काढून गाडीचं. जरूर आणशील काय?
घे
ते सांगा ते यांची चेन बिन वाहून द्या ना.
खाता भर पावसात पण खाता येत. हे बघा पाऊस आणि ही बघा माणसं.
अरे वाहून ठेव, वाहून बिन जाईल.
बनवूच ना व्हिडिओ. हा बनव बनव, छोटे छोटे बनव, जास्त नको बनवूस कारण आता व्हिडिओ पण बनव.
तू का हो बाबाजी येडा मरायला आला 5 मिनिटं.
ताई आमची पावसाला शिव्या घालते. बट तोडशील, आलू खा. इकडे ही माणसं बघा.
निकारे आहेत पेट्रोल, निकारे भरपूर पडलेत, फक्त ना त्याला थोडं थोडं तुकडे काढ लागतील असे काढायला मिळतं.
रितिका कुठे आहे?
हा पेटला पेटला.
रितिका
वा वा.
याला बंद कर.
पावसामुळे आमचा तिकट गेला वाहून
चिकनच राहील फक्त.
अरे करते का गाठ बंद?
पाण्यामध्ये. माई आता झणझणीत करते, उद्या सकाळी धूर निघणार. टाकलाय मीठ बघा, मीठ बघा, खारट बीपी लो होणार आहे लवकर.
पेटला पेटला पेटला. मीठ पाहिजे.
फेकून दे, पण तो लगेच विजतो ना, फुकत राहायचं मग जेवढं हे घेऊन येतो.
अबा असा व्हायला पाहिजे. तुमचा फाटा.
ही माणसं काय माघार पण घेत नाहीत.
मला ना कसे तरी नाही.
हम दो
फाटा हलवू नको ग तू, ताट नाही तिकडे. अगं कुठं बाय बसू? खाली मागं पाणी आहे ना, फाटा नको हलवू काय. इकडं फिरव तुझी फाटा.
मंडळींनो इकडे बघा, खातय भेटतय खातय,
कुठली आणाय पाहिजे तुला?
खा तू खा तोड.
स्वराज बघा आमचा बर्थडे बॉय कसा ताव मारतोय नुसता.
हे घ्या, हे छोटे छोटे टाक.
आजी बघा उपडी तुकडी होऊन चूल फुकते.
एक काम करा, ही जरा कडे बाजूला करा.
हा मग पेटल मग.
हा,
ए ताई चल जराशी भिजा, घरी जाऊ, बुर्जी बिर्जी बनवू.
हे बघा आमच्या प्लॅन वर टोपली वर हागला पाऊस.
जर शिवानी अगं शेती
यांना निसर्गाच्या सानिध्यात जेवण बनवायचं होता, यांचा सानिध्य निघाला आहे. हा, आणि निसर्ग पण निघाला आहे.
निसर्ग पण निघालाय. घरातून करून बरोबर बोलवते मी पण.
हा, ह्या मॅडम आता झेंडा काढते तिकडं, पण ह्यांचा झेंडा काय उभा राही नाही.
समीर दादा, समीर दादा नाव समीर दादा, मला पण नव्हतं काम.
अशा प्रकारे आमचा प्लॅन.
माणसं चाललेली आहेत परत टोपलीभर पचका करून चाललेली आहेत माणसं. खायला तर काय भेटलं नाही, नुसतं पावसात भिजायला भेटला फक्त आम्हाला. पावसाने सगळ्या प्लॅनवर कालीनामा घातलाय. तर आता आम्ही घरी जात आहोत आणि घरी जाऊन आम्ही काय आहे तो बनवताव, खाताव आणि झोपताव. बघा आमची माणसं सगळा घेऊन येतात परत. हे इकडं आमचे नियोजन करणारे माणसं.
हे तर आपल्या लाईफमध्ये होतच असतं, नेहमीच आहे, कधीच व्यवस्थित काम होत नाही. आता बघू शकता तुम्ही, एकदम आम्ही सगळं विजवलं आणि कडकडीत ऊन पडलंय असं. त्याच्यामध्ये मी एकटाच शनी आहे. <laughs> माझा खूप झालाय सगळ्यांमध्ये.
ही बघा खायाच्या नादात आलेली होती, पण खाया काय भेटला नाही. ही आमची माणसं निसर्गाचं सानिध्य बघायला आलेली, पण सानिध्य काय यांच्यावरती रागावलाय.
पावसाने पूर्ण निसर्गाने त्याचं रूप दाखवलं.